अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, Eshwar Savli या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश मी घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश नेहमीप्रमाणे खूप खास असणार आहे. प्रत्येक स्वामी संदेश आपल्याला नवीन काहीतरी शिकवत असतो, आयुष्य जगण्यासाठी प्रेरणा देत असतो. म्हणून प्रत्येक संदेशाचं तितकंच महत्त्व असतं. आजचा संदेश तुम्हाला जाणून घ्यायचा आहे, पण तत्पूर्वी स्वामी रायांना, स्वामी माऊलीला एक प्रार्थना करावीशी वाटते. ती अशी आहे की, स्वामी माऊली तुझं बाळ पाही वाट देवा, नका वेळ लावू कृपाहस्त ठेवा. तुझं बाळ पाही वाट देवा, नका वेळ लावू कृपाहस्त ठेवा. मणिपूजनाची असे दिव्य ठेव, वसे माझिया अंतरी स्वामी देव, वसिये माझिया अंतरी स्वामी देव. स्वामी भक्त हो, जेव्हा आपण स्वामी मार्गात येतो तेव्हा आपलं आयुष्य हळूहळू स्वामीमय होऊ लागतं आणि मग स्वामींशिवाय आपलं कुठलंही काम होतच नाही. प्रत्येक प्रसंगात, प्रत्येक ठिकाणी आपल्याला स्वामीच हवे असतात आणि जेव्हा आपल्याला स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपात दर्शन देतात तेव्हा आपल्या आयुष्याला एक वेगळाच अर्थ प्राप्त होतो. तर स्वामी भक्त हो, तुम्हालाही या सगळ्या गोष्टीवर विश्वास असेल, तुमचंही आयुष्य स्वामीमय व्हावं असं वाटत असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि आजचा स्वामी संदेश अगदी शेवटपर्यंत आवर्जून ऐका. आता आजचा स्वामी संदेश तुम्हाला ऐकायचा असेल तर छोटंसं काम करा. तुमच्यासमोर जे दोन अंक दिसत आहेत त्या दोन अंकापैकी एक अंक निवडा आणि स्वामी संदेश काय आहे ते जाणून घ्या. तर तुम्ही तुमच्यासाठीचा एक अंक निवडला असेल अशी मी आशा करते आणि संदेश काय आहे तेही सांगते. तर बघा, ज्यांनी 95 हा अंक निवडला आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतायत ते आता आपण पाहूया. स्वामी महाराज अशा प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे स्वार्थी माणसांकडून परोपकार आणि अहंकारी माणसाकडून समजूतदारपणाची अपेक्षा करणं व्यर्थ असतं. म्हणून अशा लोकांच्या नादी लागण्यापेक्षा आणि अशा लोकांच्या मागे मागे फिरण्यापेक्षा तू स्वतःचा विचार कर, स्वतःचं आयुष्य कसं उज्ज्वल करता येईल याच्यासाठी प्रयत्न कर आणि मुखात आमचं नाम ठेव. अरे लोकांच्या मागे लागण्यापेक्षा जर तू या स्वामी माऊलीच्या मागे लागला तर नक्कीच तुझ्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही.
कधीकधी तुझ्या आयुष्यात तुला अपयशाला सामोरं जावं लागतं, पण त्यालाही तू घाबरू नकोस. जिंकण्याची मजा त्यालाच कळते ज्याने हार पत्करून पुन्हा उडण्याचा धाडस केलेलं असतं. परिपक्व माणसाची ओळख तीन गोष्टीवरून करावी. प्रथम, त्या व्यक्तीमध्ये, त्या माणसामध्ये नम्रता असावी. दुसरं म्हणजे त्याच्या बोलण्यात एक प्रकारचा गोडवा असतो आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्याच्या चेहऱ्यावर जबरदस्त असा आत्मविश्वास नेहमी असतो. या तीन गोष्टी जर तुझ्याकडे असतील तर तू बाळ घाबरू नकोस. तुझ्या संघर्षाचं रूपांतर आम्ही यशामध्ये केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून संघर्ष करत राहा. तुझ्या प्रत्येक संघर्षामध्ये आम्ही तुझी साथ देऊ. जीवन जगत असताना रागावर आणि क्रोधावर नियंत्रण ठेव. अहंकारापासून दूर राहा. त्यानेच खऱ्या अर्थाने तुला यशस्वी होण्यास मदत मिळणार आहे. कारण उदाहरण सांगायचं झालं तर काडीपेटीतील काडीला डोकं असतं पण मेंदू नसतो. काडीपेटीतील काडीला डोकं असतं पण मेंदू नसतो. म्हणून थोड्याशा घर्षणाने ती लगेचच पेटून उठते आणि ती त्यानंतर स्वतःलाही जाळून घेते. परंतु तुझ्याजवळ तर डोकंही आहे आणि तुला मेंदूसुद्धा आहे विचार करण्यासाठी. मग तू का म्हणून लहान लहान गोष्टीवरून पेटून उठतो, लगेचच तुझ्या मनामध्ये क्रोधाला जागा देतो, राग व्यक्त करतो? अरे हीच ती वेळ असते स्वतःला शांत ठेवण्याची, संयम ठेवण्याची, स्वस्थ राहण्याची. म्हणून कितीही परिस्थिती बिकट असली, कितीही परिस्थिती बिघडलेली असली तरीही तू मात्र शांत राहा. तुझं मन शांत ठेव, स्वस्थ राहा आणि डोकं शांत ठेवूनच निर्णय घे, विचार कर. अरे जेव्हा तू शांत डोकं ठेवून विचार करतो आणि मग निर्णय घेतो ना, तेव्हा तो निर्णय योग्यच ठरतो. म्हणून तुझा निर्णय योग्य ठरण्यासाठी तुला शांत राहणं गरजेचं आहे. घाई गडबडीमध्ये, क्रोधांमध्ये, रागामध्ये कुठलाही निर्णय तू घेऊ नकोस. तुझे हे सुंदर आयुष्य जगण्यासाठी आहे, जळण्यासाठी नाही. म्हणून आनंदाने जग आणि इतरांना देखील जगू दे. मुखात सदैव आमचं नाम ठेवून तुझे कर्म करत राहा. तुझ्या या आयुष्यात शांतता प्रदान करण्याचं काम आमचं नामच करेल. आणि जेव्हा तू आमचं नाम मुखात ठेवशील ना, तेव्हा तुझी ही स्वामी माऊली तुझ्याकडे धावून येईल आणि तुला सांगेल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी पुढचा अंक म्हणजे 75 हा अंक निवडला आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतायत ते आता आपण पुढीलप्रमाणे पाहूया. स्वामी महाराज अशा प्रत्येक भक्ताला सांगतात, कलयुगातील जीवन सुखी बनवायचे सर्वात प्रभावी शस्त्र असेल तर ते फक्त नामस्मरण आहे. अरे या कलयुगामध्ये तुला खूप जप तप करण्याची गरज नाही, तुला खूप ध्यानधारणा करण्याची गरज नाही, तुला गरज आहे ती फक्त नामाची. तू फक्त आमचं नाम जरी घेतलं ना तरीही तुला पुण्य प्राप्त होणार आहे. जगाच्या मागे पुढे पळण्यापेक्षा आमच्या दरबारात वेळ घालव आणि जीवनाचं सोनं करून घे. अरे इतरांच्या मागे पुढे करण्यात तू वेळ वाया घालवत आहे, पण त्याने कधीही तुला तुझ्या मनासारख्या गोष्टी घडवता येणार नाही.
तेच जर तू आमचं नाम घेतलं आणि आमच्या नामात रमला तर तुझी प्रत्येक गोष्ट, प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी आम्ही तुला मदत करू. अरे तू नशिबाला दोष देतो, पण प्रारब्ध म्हणजे नशीब किंवा भाग्य असा त्याचा अर्थ होत नाही. तुझ्या वागण्यातून, तुझ्या बोलण्यातून आणि तुझ्या कृतीतून ते तुझे प्रारब्ध घडवत असतो. कर्म हे सर्वश्रेष्ठ असतात आणि तू जर तुझे कर्म चांगले ठेवले ना तर तुझे प्रारब्ध देखील निश्चितच चांगले घडते. म्हणून प्रत्येक वेळेस नशिबाला दोष देण्यापेक्षा आणि भाग्याला कोसण्यापेक्षा तुझे प्रारब्ध चांगले ठेव. येता जाता कर्म चांगले करत राहा. सगळं काही तुझं चांगलं होण्यासाठी तुझे कर्मच तुला मदत करत असतात. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये महत्त्वाचं कार्य म्हणजे काय तर स्वतःचे अवगुण मान्य करणं. या उलट सर्वात तुच्छ कार्य काही असेल ना तर ते म्हणजे स्वतःची महिमा गात राहणं. म्हणून कायम तुझं स्वतःचं कौतुक तू स्वतःच करू नको. आणि तुझ्यात जर काही अवगुण असतील, तुझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्या मान्य करायला शिक. अरे गरजा आणि इच्छा यामध्ये खूप फरक असतो आणि त्यांचा समतोल साधताना संपूर्ण आयुष्य निघून जातं. जिथे आवाजाचा अर्थ समजला जातो ना तिथे शब्दांचा अर्थ समजून घ्यायची गरज पडत नाही. म्हणून तुझ्या इच्छा लाख असतील पण तुझी गरज काय आहे हे ओळखायला शिक. सर्वप्रथम गरजा पूर्ण कर आणि मग त्यानंतर तुझ्या इच्छा काय आहे त्या पूर्ण करण्यासाठी तू प्रचंड मेहनत घे, कष्ट कर. प्रामाणिकपणे जो मेहनत करतो, कष्ट घेतो त्याच्या पाठीशी आम्ही असतो. पण हे सगळं करत असताना कुणाच्या भावना दुखावल्या जाणार नाही, कुणाचा छळ होणार नाही याची काळजी देखील तुलाच घ्यायची आहे. कारण जेव्हा एखादी व्यक्ती जाणून बुजून इतरांना त्रास देण्याचे प्रयत्न करते अशा व्यक्तीला आमच्या दरबारात स्थान नाही. अशा व्यक्तीने आमच्यासमोर कितीही माथा टेकवला तरीही अशा व्यक्तीला आम्ही कधीही माफ करू शकत नाही. म्हणून दुसऱ्यांचं भलं करता आला नाही तरीही चालेल, पण दुसऱ्याचं वाईट मात्र कधीही करू नये. अरे जो दुसऱ्यांचं वाईट करण्याचा साधा विचार जरी करतो ना तेव्हा त्याचं वाईट ही नियती करत असते. आणि जो व्यक्ती फक्त दुसऱ्यांचं चांगलं होईल असा विचार जरी मनात आणतो ना तेव्हा अशा व्यक्तीच्या आयुष्यात सगळ्या काही गोष्टी चांगल्या करण्याची जबाबदारी हा ब्रह्मांडनायक उचलत असतो. म्हणून तुला जर आमचा आशीर्वाद हवा असेल तर निश्चितच तुझी कर्म देखील चांगली असायला हवी. जो भक्त कर्म चांगली ठेवून सातत्याने आमचं नाम जपतो, आमच्याशी प्रामाणिक राहतो आणि आमच्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो, अशा भक्ताच्या पाठीशी आम्ही सदैव उभे असतो आणि त्याला एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस बा, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे.
स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा संदेश खूप मोलाचा होता. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की आपण स्वामींच्या इतक्या सेवा करतो, आपण स्वामींचे नाम जपतो, इतके पारायण करतो, पण तरीही आपल्या वाटेला दुःख का येतं? तर याचं एकच उत्तर आहे, आपले गेल्या जन्माची काही वाईट कर्म, त्यामुळे आपल्याला या सगळ्या गोष्टींना सामोरे जावं लागतं. त्यानेच आपले भोग कमी होत असतात. पण याउलट जर आपण एकीकडे स्वामींचे नाम घेऊन दुसरीकडे जर काही पापकृत्य करत असू तर या जन्मातही आपल्या त्यातून सुटका होणार नाही. म्हणून मागच्या जन्माचं आपल्याला ठाऊक नाही, मागच्या जन्माची कर्माचे भोग आपल्याला भोगायचीच आहे, पण त्यासोबतच आपण नाम घेतलं तर ते देखील हळूहळू कमी होणार आहे. पण याउलट आपल्याला या जन्मात देखील चांगलीच कर्म करायची आहे. जो चांगली कर्म करणार आहे त्याच्या मागच्या जन्माची वाईट कर्म देखील पटकन संपणार आहे आणि स्वामींचा आशीर्वाद त्याला भरभरून भेटणार आहे. तर स्वामी भक्त हो, संदेश कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट करून कळवा. असेच नवीन स्वामी संदेश जाणून घेण्यासाठी आपल्या Eshwar Savli या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका नवीन स्वामी संदेशामध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश नेहमी ऐकत रहा. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.